हिंदवी राज्य स्थापून, हिंदवी राज्य स्थापून मोठ्या हिमतीन शूर शिवाजीन, शूर शिवाजीन. राज्याभिषेक समारंभ खास केला यथाविधी रायगड किल्ल्यास. ऐक शिवशाहीचा इतिहास,
ऐक शिवशाहीचा इतिहास.
कोण मानित नाही कोणाला, देवाधिकाला, देश धर्माला, देश धर्माला. जुलुम जबरदस्ती अन्याय फार, असा भूमीवर वाढता भार, देवाला घ्यावा लागतो अवतार.
देवाला घ्यावा लागतो अवतार.
हिरण्यगर्भ जोवर केशरी, तुमचं आमचं जीवित कार्य तोवरच. पण स्वराज्य हे डोईवर आलेल्या धगधगत्या सूर्यासारखं आहे. ते कायम धगधगतच राहिलं पाहिजे आणि हातातल्या तरवारीच्या टोकावर स्वराज्य टिकवायचं, कारण हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा.
वडवा जिवारात पेटलाय दाट, थकल या डोळ देवा हरली या वाट. सांग देवा कडाव आता तरी माझी लाव, नवका तिराला दिसना जमीनदाराचा काठ. सांग देवा कडाव आता तरी माझी लाव, नवका तिराला दिसना समिंदराचा काठ.
छत्रपतींच्या प्रतापासारखा भव्य होता तुझा उत्सव आणि आता तू आमच्या आठवणीत अमर होऊन जातोयस.
ए तुटली या नाती सारी, सुटला या बंध, सुकल्या फुलाला आता कसला रे गंध गंध. दगडाच्या देवा सांग, आता तरी तुझा थांग, येतो तिथं सांगतो मी माझ्या या उरातला र पेठ. सांग देवा एकडाव, आता तरी माझी लाव, नवका तीराला र दिसना समिंदराचा काठ.